गणेशोत्सवाच्या चैतन्यदायी पर्वाला बुधवारपासून प्रारंभ झालाय. घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांच्या गणेशाची रोज सकाळ संध्याकाळ पूजा आरती होतीये. श्री गणेशाच्या पूजेमध्ये जास्वंदीच्या फुलाला मानाचं स्थान असतं. गणपतीचं आवडतं जास्वंदी फूल आरोग्यासाठीही उपयुक्त असतं. आता तर जास्वंदी फूल 2 ते 3 रंगात उपलब्ध होतंय. याच जास्वंदी फुलाविषयीची आज माहिती जाणून घेऊया.
हिंदू देवदेवतांच्या पूजा अर्चा आणि धार्मिक विधीचे काही संकेत आणि अलिखित नियमावली आहे. विघ्नहर्ता अशी ख्याती असलेल्या गणपतीला कोणत्याही मंगल कार्यात किंवा धार्मिक विधीमध्ये पहिला मान दिला जातो. अशा या गणेशाच्या पूजेमध्ये लाल चुटूक जास्वंदीचं फूल हमखास असतं. गणपतीला आवडणारं फूल म्हणजे जास्वंद अशी धारणा आहे. मन आणि आत्मा शुद्ध करणारं हे फूल आपल्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. लाल रंगाचं जास्वंदीचं फूल म्हणजे शुद्धता, भक्ती, चैतन्य, ऊर्जा, उत्साह आणि जीवनशक्ती यांचं प्रतीक मानलं जातं. हिबिस्कस हे जास्वंदी फुलाचं इंग्रजी नाव असून या फुलाला मलेशियाचं राष्ट्रीय फूल म्हणून मान्यता आहे. भारतीय संस्कृतीत जास्वंदीला जयपुष्पी, रक्तपुष्पी, रुद्रपुष्पी, हरिवल्लभ या नावानंही ओळखलं जातं. Kolhapur जिल्ह्यात जास्वंदीच्या फुलाची थोडीफार शेती काणगाव आणि गडमुडशिंगी परिसरात आहे. गणेश उत्सव, नवरात्र उत्सव, श्रावण अशा काळात जास्वंदीचे दर वधारलेले असतात. ही फुलं किलोवर नाही तर नगावर विकली जातात. सध्या गणेशोत्सवात जास्वंद फूल 10 ते 15 रुपयांना एक या दरानं विकलं जात आहे. लाल, केशरी आणि मिश्र रंगात जास्वंदीचं फूल आढळतं. धार्मिकतेबरोबरच आरोग्याच्या दृष्टीनंही जास्वंदी फुलाला महत्त्व आहे. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी आणि केस वाढीसाठी जास्वंद उपयुक्त ठरतं. तर किडनी स्टोन, पित्त, त्वचारोग आणि श्वसनाचे आजार जास्वंदीच्या फुलामुळे दूर होतात. जास्वंदीच्या देठापाशी मधुर मध असतो, त्यामुळे या फुलात सौंदर्य आणि गोडवा आहे. अगदी 8-10 वर्षापर्यंत जास्वंदीची झाडं अनेक ठिकाणी दिसायची. कुठंही सहजपणे वाढणारं जास्वंदीचं झाड आता मात्र दुर्मिळ होत चाललंय. गणेश उत्सवात हमखास वापरल्या जाणाऱ्या जास्वंदाची लागवड आणि जोपासना करणं तितकंच महत्त्वाचं आहे.